लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
अंकलखोप येथे भूमिगत चर योजनेच्या कामाचा शुभारंभ. चारशे पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्रात भूमिगत चर शेतकऱ्यांना होणार फायदा. जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता पाटबंधारे संशोधन विभाग पुणे अंतर्गत पलूस तालुक्यातील अंकलखोप येथील भूमिगत चर योजना सर्वेक्षण कामाचा शुभारंभ करण्यात आला. यात अंकलखोपमधील चारशे पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्रात भूमिगत चर खोदण्यात येणार आहे. शासनाच्या धोरणानुसार शासनाचे ऐंशी टक्के रक्कम व वीस टक्के रक्कम लाभार्थी शेतकरी, मात्र यात शेतकरी वर्गाच्या रकमेतील दहा टक्के रक्कम परिसरातील साखर कारखाना देतील असे खासदार संजय पाटील यांनी सांगितले. यात भूमिगत चर ही जमिनीच्या खाली चार फूट अंतरावर सच्छिद्र पाईप व सहा फूट खोलीवर पाणी जमा करणारी लाईन असेल. त्यातून जे पाणी वाहून आले जाईल ते थेट नदीपर्यंत पाईपद्वारे सोडण्यात येणार आहे. त्यामुळे शेती चर काढून वाया न जाता शंभर टक्के जमीन शेती उपयोगीत राहणार आहे, असे कार्यकारी अभियंता लांजेकर यांनी सांगितले. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड, क्रांतीचे चेअरमन शरद लाड, सुरेंद्र वाळवेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन नवले, सरपंच राजेश्वरी सावंत, उपसरपंच संगीता कोळी, विकास सोसायटीचे चेअरमन विजय चौगुले, उदय पाटील व आदी मान्यवर उपस्थित होते.
पुण्यानं ज्या बॅरल लँड होत्या त्या जमिनी आता पिकाऊ झाल्यामुळे टनेज वाढत चाललेला आहे, माणसं कष्ट करायला लागलेले आहेत आणि आपण अनेक वर्ष ह्या जमिनी उसाखाली घेतल्यामुळं त्या जमिनीची प्रत ही निश्चितपणाने कमी होत होत आपल्याला ह्या जमिनी क्षारपडाच्या बाजूने चाललेल्या दिसून येत आहे. त्यामुळे उत्पन्न कमी होतं, उत्पन्न कमी आलं की माणसाची आर्थिक संपन्नता निश्चितपणाने त्याच्यावर परिणाम होतात. तेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार आपण केला तर आपल्याला या जमिनी सुधारल्या पाहिजेत आणि त्या सुधारण्यासाठी आपण ह्या खऱ्या दृष्टिकोनातून हे काम आपल्याला करणं गरजेचं आहे.
जी गावं वंचित आहेत ती सुद्धा या शासनाच्या योजनेमध्ये आपण समाविष्ट करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपला पाठपुरावा होणं गरजेचं आहे.
मला वाटतं काका, सुरुवातीच्या काळामध्ये जल निस्सरणाच्या <clears throat> माध्यमातून आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांनी सुद्धा हा प्रश्न मोठ्या धडाने हातात घेऊन बऱ्याचशा म्हणजे भिलवडे असेल, हा साहेबांच्याकडे खातं होतं, हा नागठाणे म्हणजे पलूस तालुक्यातील बहुतांशी गावामध्ये हा प्रकल्प आपण राबवला गेला होता. परंतु त्यापेक्षा आता आधुनिक टेक्नॉलॉजी निघालेली आहे आणि जमीन बाद व्हायचे प्रमाण वाढलेलं आहे. हा जर <clears throat> प्रश्न संपवायचा असेल तर आपल्याला हा प्रकल्प राबवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी शेतकरी, महाराष्ट्र शासन आणि या विभागातील सर्व कारखाने म्हणजे सहकारी असतील काका, खाजगी असतील, आम्ही काका मगाच्याच म्हणते खाजगी तुम्ही डिक्लेअर करा, बरोबर आहे. कारण काका ऊस उत्पन्न वाढलं तर आमचे कारखाने चालणार आहेत आणि कारखाने चालले तर शेतकऱ्यांना चार पैसे मिळणार आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची उन्नती होणार आहे.
महत्वाच्या विषयाला आज काकांनी हात घातला. या भागातली जमीन क्षारपट होण्याच्या मार्गावर आहे आणि अशी परिस्थिती आज आली की आणखी पाच दहा वर्ष या जमिनीकडे आपण नाही लक्ष दिलं तर त्याच्या शिरोळ भागातल्या जमीन जशा पडून राहिल्या तशा जमीन व्हायला काही वेळ लागणार नाही. त्यामुळे अतिशय योग्य वेळेला हा कार्यक्रम होतोय, याचा मनापासून आनंद वाटतो की काकांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी हा योग्य निर्णय घेतला. पण हे काम स्पीडमध्ये काका लवकर लवकर व्हायला पाहिजे.
एकोणीसशे एक्क्याऐंशीचा जो निर्णय होता तर त्या निर्णयात त्यांनी असं नमूद केलेलं होतं की ज्या जमिनी मध्यम आणि मोठ्या प्रकल्पाच्या लाभक्षेत्रात येतात तर त्या जमिनीचा क्षारपड क्षेत्र निर्मूलन करण्यासाठीचा जो क्षारपड क्षेत्र निर्मूलन करण्यासाठीचा जो उपक्रम आहे तर तो शंभर टक्के शासनाच्या खर्चातून करण्यात येतो. परंतु ह्या खाजगी आणि सहकारी उपसा सिंचन योजनांच्या लाभक्षेत्रामध्ये फक्त सर्वेक्षण हे शासनाच्या खर्चाने केलं जातं आणि त्यानंतर जो खर्च केला जातो तर तो शेतकऱ्यांच्या स्वतःच्या निधीतून करायचा असा उपक्रम होता. परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एकवीस जुलै दोन हजार वीस रोजी त्यानंतरचा जो शासन निर्णय झालेला आहे तर त्या निर्णयामध्ये शासनाने असा निर्णय घेतलेला आहे की ऐंशी टक्के शासनाचा सहभाग असेल आणि दहा टक्के शेतकऱ्यांचा सहभाग, दहा टक्के साखर कारखान्यांचा सहभाग यामध्ये असणार आहे.